नमस्ते मित्रांनो, आज आपण बघायला जातो आहोत गोवामध्ये bascillica of bom jesus हे चर्च आहे. ते चर्च आणि त्याच्या शेजारी जे हेरिटेज आहे, युनेस्कोने त्याला वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केलेलं आहे, ते बघण्यासाठी जात आहोत. चर्च बघण्यापूर्वी आपण atal सेतूवरून प्रवास करणार आहोत. पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी हा जो ब्रिज आहे तो जनतेसाठी खुला करण्यात आलेला. हा जो ब्रिज आहे हा ब्रिज पणजी आणि पोरोरीम या दोन शहरांना जोडतो.
आलेला होता.
हा नॅशनल हायवे सहासष्टवर असून मांडवी नदी जी आहे त्या मांडवी नदीवर आहे. हा भारतातला सगळ्यात मोठा असा तीन नंबरचा केबल ब्रिज आहे. आपण पाहू शकता अतिशय सुंदर असं वातावरण या नदीवर आपण मांडवी नदीवर बघू शकतो. याचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं. हा जो ब्रिज आहे हा ब्रिज अतिशय लांबीचा ब्रिज आहे. जवळजवळ पाच किलोमीटरच्या आसपास या ब्रिजची लांबी आहे. आपण यानंतर bascillica of Bom Jesus church आहे आणि त्या ठिकाणी त्याच्याजवळच असलेले पिलग्रिम पिलग्रिमेज ऑफ फेथला भेट देणार आहोत. तर आपण pilgrimage of faith या ठिकाणी पोचलेलो आहोत, जे एक वर्ल्ड हेरिटेज आहे आणि इथं कायमस्वरूपी एक्झिबिशन भरवलं जातं, म्हणजे परमनंट एक्झिबिशनचं हे ठिकाण आहे. हे सेंट जॉन पॉल सेकंड यांच्या स्मरणार्थ हे बांधलेलं असं एक्झिबिशन आहे. अतिशय सुंदर आणि भव्य अशा प्रकारची ही वास्तू आपण या ठिकाणी बघू शकतो. अतिशय मनमोहक आणि सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. हा जो पांढरा रंग आहे हा पांढरा रंग या ठिकाणी या इमारतीला अतिशय शोभून दिसताना आपल्याला पाहायला मिळेल. बघू शकता आपण या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणाहून जवळच आपल्या पाठीमागं Saint Basilica of Bom Jesus नावाचं जे चर्च आहे ते चर्च आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आपण पाहू शकता अतिशय सुंदर आणि मनमोहक असं निसर्गरम्य ठिकाण या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळेल. या पाठीमागचं जे आहे ते चर्च आपण या ठिकाणी पाहू शकतो.
अतिशय सुंदर अशी ही वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. या वास्तूच्या शेजारीचं जे झाडी आहे आणि उंच उंच जी झाडं आहेत ते अतिशय शोभून या परिसराला दिसतील. बघू शकता या ठिकाणी आपण भरपूर अशी गर्दी हे पिलग्रिमेजचे ठिकाण बघण्यासाठी आलेले आपल्याला दिसून येईल. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता संध्याकाळचे जवळजवळ साडेचार वाजलेले आहेत. आपण हे एक्झिबिशन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर जे bascillica of Bom Jesus church आहे ते चर्च पाहण्यासाठी आपण जाणार आहोत. या ठिकाणी बघू शकता आपण ह्या इमारतीबद्दल किंवा ह्या पिलग्रिमेजचं जे ठिकाण आहे, एक्झिबिशनचं जे ठिकाण आहे याच्याबद्दल माहिती देणारा हा बोर्ड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकतो परमनंट एक्झिबिशन असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. डिओसिस कॅथेड्रल सेंटर आहे आणि या ठिकाणी परमनंट असं जे एक्झिबिशन आपण पाहू शकतो. पूर्ण वर्षभर या ठिकाणी आपल्याला भेट देता येते. या ठिकाणी केवळ भारतातीलच नाही तर विदेशातील पर्यटकही आवर्जून भेट देतात. अतिशय सुंदर आणि भव्य अशी वास्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. भरपूर अशी गर्दी हे एक्झिबिशन पाहण्यासाठी आपण पाहू शकतो. या ठिकाणी भारतातील कानाकोपऱ्यातील पर्यटक सतत भेट देत असतात आणि ह्या ज्या पुरातन वास्तू आहेत या पुरातन वास्तू जतन करण्याचं काम भारतीय पुरातत्व खात्याकडं आहे. हे जे ठिकाण आहे ते ओल्ड गोवामध्ये आहे, जी पूर्वी पोर्तुगीजांची कॅपिटल होती. या ठिकाणीच पोर्तुगीजांनी राजधानी त्यांची स्थापन केलेली होती आणि या ठिकाणावरून पूर्ण गोव्यामधला कारभार पोर्तुगीज करत होते. इंग्रजांच्या अगोदरही पोर्तुगीजांनी या ठिकाणी राज्य चालवायला सुरुवात केलेली होती. या ठिकाणी त्यांनी राज्यकारभार सुरू केलेला होता. आता आपण एक्झिबिशन ज्या ठिकाणी आहे त्या मुख्य बिल्डिंगमध्ये प्रवेश करत आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी भरपूर अशी गर्दी हे एक्झिबिशन पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.
ह्या इमारतीचं नाव आहे pilgrimage of faith. या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आपल्याला प्रदर्शन पाहायला दिसेल. मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफीला बंदी असल्यामुळं आतलं जे एक्झिबिशन आहे ते एक्झिबिशन दाखवता आलेलं नाही. आता आपण चाललेलो आहोत bascillica of Bom Jesus church जे आहे, जे ओल्ड गोवामध्ये असून ही पूर्वी पोर्तुगीजांची राजधानी होती आणि हे जे चर्च आहे ते युनेस्कोनं वर्ल्ड हेरिटेज म्हणून घोषित केलेलं चर्च आहे. त्या ठिकाणी आपण आता जात आहोत. चर्च आहे ते पंधरा मे सोळाशे पाचला जनतेसाठी खुलं करण्यात आलेलं होतं आणि या चर्चचं जे आर्किटेक्ट होते ते डॉमिनिगो फ्रान फर्नांडिस आणि जुलिया सिमन हे असे दोन आर्किटेक्ट या चर्चसाठी होते.